राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने अलीकडे जातनिहाय जनगणनेला पाठिंबा देण्याचे संकेत दिले. संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी सांगितलं की हे अतिशय संवेदनशील प्रकरण आहे, त्याचा वापर राजकारण आणि निवडणुकांसाठी व्हायला नको. जातनिहाय जनगणनेचा वापर मागासवर्गीय समाजाच्या आणि जातींच्या कल्याणासाठी करायला हवा. तसंच अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणासंदर्भात सर्वसंमतीशिवाय कोणतंही पाऊल उचलायला नको. आंबेकरांचं हे विधान हे त्यावेळेला समोर आलं जेव्हा विरोधकांनी जातनिहाय जनगणनेचा मुद्दा हा मुख्य मुद्दा बनवलाय. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर देखील हा जात जनगणनेचा विषय इंडिया आघाडीने ऐरणीवर आणला होता आणि त्याचाच परिणाम म्हणून भाजप बहुमतापासून दूर राहिली आणि इंडिया आघाडीने अपेक्षेहून अधिक जागा जिंकल्या असं विश्लेषण समोर आलं. इतके दिवस भाजप जातनिहाय जनगणनेसाठी टाळाटाळ करत असताना आता संघाचा भाजपवरती दबाव असल्याचं लक्षात येतंय. आजवर जातनिहाय जनगणनेच्या बाबत संघाने ना पाठिंबा दिला होता ना विरोध केलाय. नेमकं संघाची जातनिहाय जनगणनेबाबतची भूमिका तरी काय आहे आणि आता संघ जातीय जनगणनेच्या बाजूने का बोलतोय, भाजप याबाबत काय भूमिका घेऊ शकते याचा सविस्तर आढावा घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. सगळी चर्चा करण्याच्या आधी जाती आधारित जनगणना व्हावी ही मागणी का होते हे समजून घ्या. जातनिहाय जनगणना केली तर त्यातून मिळालेल्या आकडेवारीच्या आधारे समाजातील ज्या गटाला कल्याणकारी योजनांची जास्त गरज आहे त्यांच्यापर्यंत सरकार या योजना पोहोचवू शकेल. म्हणजे त्या जात समूहानुसार केंद्र सरकार निधी देऊ शकेल, तशा तरतुदी आणू शकेल. म्हणूनच ही जनगणना करणं आवश्यक आहे अशी मागणी जोर धरताना दिसते. याबाबत संघाचे प्रचार प्रमुख सुनील आंबेकर हे काय म्हटले तर सर्व कल्याणकारी योजनांचा एखाद्या विशिष्ट जातीला लाभ मिळत नसेल तर त्यावरती विशेष लक्ष देण्याची गरज आहे असं संघाला वाटतं आणि त्यासाठी काही आकडेवारीची गरज असेल तर तसं करण्याचा प्रघात आपल्याकडे आहेच. सरकारने आधी देखील ही पावलं उचलली आहेत, त्यामुळे पुढेही ते करू शकतात. आमच्या मते घटनात्मक आरक्षण अतिशय महत्वाचं आहे. संघानं कायमच पाठिंबा दिलाय. थोडक्यात जाती आधारित जनगणनेबद्दल संघ पाठिंबा देण्याच्या तयारीत आहे असेच संकेत हे दिसतात. जातनिहाय जनगणनेबाबत आर एस एस ची आजवरची भूमिका काय होती हे संदर्भ तपासायचे झाले तर असं दिसून येतं की mohan bhagwat यांनी दोन हजार पंधरा मध्ये आरक्षणाची समीक्षा करण्याची गरज आहे असं विधान केलेलं, ज्यावरून मोठा वाद निर्माण झाला होता. तेव्हा त्यांनी बिहार विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती जातनिहाय आरक्षणाचा फेरआढावा घेण्याची गरज आहे असं नमूद केलं. दोन हजार पंधराच्या बिहार विधानसभा निवडणुकीत mohan bhagwat यांनी हे वक्तव्य केलं होतं, त्यामुळे भाजपला इथं पराभव पत्करावा लागला होता. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये आरक्षणाच्या बाजूने जे आहेत त्यांनी आरक्षणाच्या विरोधात जी लोक आहेत त्यांच्या भावना समजून त्यावरती बोललं आणि जे विरोधात आहेत त्यांनी आरक्षणाचं समर्थन करणाऱ्या लोकांच्या भावना समजून बोललं तर या समस्येवरचा तोडगा एका मिनिटात निघेल असं भागवत यांनी मत व्यक्त केलेलं. त्यानंतर mohan bhagwat यांनी दोन हजार तेवीस मध्ये संविधानाने दिलेलं आरक्षण संघाला देखील मान्य आहे, जोपर्यंत भेदभाव आहे तोपर्यंत आरक्षण सुरूच राहायला हवं. अनेकांनी दोन हजार वर्ष अन्याय सहन केला, मग आम्ही दोनशे वर्ष कष्ट सोसलं तर काय बिघडलं असं मत व्यक्त केलेलं. ही मतं पाहिली तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जातनिहाय जनगणनेच्या बाजूने आहे की विरोधात आहे हे आजवर तरी स्पष्टपणे सांगता आलेलं नाहीये. पण आता सुनील आंबेकर यांचं म्हणणं पाहता संघ जातनिहाय जनगणनेच्या बाजूने झुकतंय हे दिसून येतंय. पण का आजवर जातनिहाय जनगणनेला ना पाठिंबा दिला ना विरोध केलाय, मग आत्ताच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जात जनगणनेसाठी पाठिंबा का देतोय? अलीकडेच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सर्व महत्त्वाच्या विरोधी पक्षांमध्ये जात जनगणनेच्या मुद्द्यावर एकमत दिसून आलं. भले ते या मुद्द्यावरनं एका व्यासपीठावरती आलेले दिसून आले नव्हते, मात्र जात जनगणनेचा मुद्दा हा असा मुद्दा आहे जो भविष्यात भाजप विरोधी पक्षांना जवळ आणू शकतो आणि याचमध्ये सगळ्यांच्या विरोधाचं लक्ष फक्त भाजप असेल आणि याचा तगडा फटका येत्या सर्वच निवडणुकांमध्ये भाजप पक्षाला बसू शकतो आणि याचा सर्वात मोठा फायदा काँग्रेसला होऊ शकतो, कारण राहुल गांधींनी भारत जोडो यात्रेदरम्यान जातनिहाय आरक्षणाचा मुद्दा मोठा केला. तोच मुद्दा त्यांनी लोकसभेच्या तोंडावरती प्रचाराचा मुख्य मुद्दा बनवला होता. केवळ काँग्रेसच नाही तर मंडल विचारसरणीचा प्रभाव असलेले इतरही राजकीय पक्ष गेल्या बऱ्याच काळापासून जात जनगणनेची मागणी करत आले. आरजेडी, समाजवादी पक्ष यांसारखे विरोधी पक्ष आधीच जात जनगणनेची मागणी करत आहेत. भाजपचे मित्रपक्षही जात जनगणनेबाबत आवाज उठवत आले. नितीश कुमारांचा जेडीयू पक्ष, चंद्रबाबू नायडूंचा टीडीपी पक्ष आणि चिराग पासवान यांचा लोकजनशक्ती पक्ष रामविलास पार्टी हे देखील जात जनगणनेच्या बाजूने. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपने जात जनगणनेच्या मुद्द्याला फारसं महत्त्व दिलं नव्हतं. कुठेतरी याचाच फटका भाजपला लोकसभा निवडणुकीत बसला. परिणामी nitish kumar, चंद्रबाबू नायडूंसारख्या या नेत्यांच्या पाठिंब्यानं सरकार स्थापन करावं लागलं. त्यामुळे भाजपवरचाही दबाव वाढत चाललाय. एक प्रकारे हेच थांबवण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला ही भूमिका घेणं भाग पडलं आणि याच पार्श्वभूमीवरती संघानं जात जनगणना करण्याबाबत आणि त्यातील आकडेवारीचा उपयोग केवळ जातींच्या कल्याणासाठी केला जावा, जातीचा आकडा सार्वजनिक करून त्याचा राजकारणासाठी वापर करू नये असं म्हणत राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं एक प्रकारे भाजपला पुढे जाण्याचाच ग्रीन सिग्नल दिल्याचं म्हटलं जात आहे. याचा राजकीय फायदा देखील संघाने विचारात घेतलाच असणार आहे. जातनिहाय जनगणनेला पाठिंबा देण्याच्या भूमिकेतून संघाला समाजातील खालच्या स्तरावरती आपला प्रभाव आणखी मजबूत करायचा आहे. जातीच्या उतरंडीचं वास्तव स्वीकारून मागास जातींपर्यंत पोहोचणं, मागास जातींना पुढे आणणं, यातूनच जातींच्या समुदायांचं रूपांतर आपल्या हक्काच्या मतदारसंघात करण्याचं राजकारण देखील साध्य होऊ शकतं. पण यासोबतच सत्तेत असलेल्या भाजपला आव्हान देखील तितकंच आहे आणि त्या आव्हानांना देखील भाजपला सामोरं जायचंय. अलीकडच्या काळात काँग्रेसने हा मुद्दा अतिशय आक्रमकपणे मांडलाय. जात जनगणनेच्या आकडेवारीनुसार प्रत्येक जातीला आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी राहुल गांधींनी पुढे केली आहे. भाजप समोरचा खरा पेच इथंच आहे.
जात जनगणनेनंतर समोर येणाऱ्या आकडेवारीनुसार देशात आरक्षणाच्या नव्या मागण्या होण्यासाठी सुरुवात होईल. अनेक प्रादेशिक पक्षांचा जनाधार हा विशिष्ट जात समूहांमध्ये आहे, त्यामुळे जातीनिहाय जनगणनेमुळे प्रादेशिक राजकीय पक्षांना राजकीय फायदा होऊ शकतो आणि त्याचा फटका राष्ट्रीय पक्ष असलेल्या भाजपला होऊ शकतो. तसंच भाजपचा सगळा कार्यक्रमच हा हिंदू एकजुटीवरती अवलंबून आहे आणि म्हणूनच हिंदूंच्या एकीवरती भाजप भर देत आलेला आहे. जातनिहाय जनगणनेमुळे हिंदू समाज अजूनच जास्त जातींमध्ये विभागला जाऊ शकतो. जातीमुळे दरी निर्माण होईल आणि त्याचं नुकसान होईल अशी भीती भाजपला वाटते. अशा परिस्थितीमध्ये भाजपचे पारंपरिक सवर्ण मतदार देखील नाराज होऊ शकतात आणि याचमुळे भाजप आजवर हात आखडता घेत आलाय. ही सगळी आव्हानं स्वीकारून भाजप संघाच्या म्हणण्याप्रमाणे जातीय जनगणनेसाठी पुढे येईल का? तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.